G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
संघातील कर्जत तालुक्यातील राजकीयदृष्ट्या अतिशय महत्त्वाच्या असणाऱ्या पाटेगाव या गावामध्ये आहोत. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीचे पडघम सुरू आहेत आणि पाटेगावमध्ये शेतकरी आहेत, नागरिक आहेत, मतदार आहेत, त्यांचा काय कल आहे आपण या ठिकाणी जाऊन देणार आहोत. नेमकेच एक भाऊ दूध घेऊन आलेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय नाही, दुधाची काय परिस्थिती सांगा.
दूध चांगलं आहे, व्यवस्थित आहे एकदम.
बरोबर, भाव कसा आहे दुधाला आता?
30 रुपये.
काय परवडतंय का दुधाचा भाव 30 रुपये?
परवडतं की त्याला काय झालं.
बरं,
कष्ट केल्यावर सगळं परवडतं.
पण लोक म्हणतात दुधाचा भाव कमी आहे काय?
नाही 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 नाही, चांगलं आहे, व्यवस्थित आहे.
मग त्याचं खुराकाचं वगैरे तो हे केलं तर भागतंय?
आता होतं असं काय, तसं होतच असतं.
बरं,
आता कष्ट केलं, आता कुठंतरी काहीतरी करावंच लागतं ना.
हां ते तर आहे. किती गाय आहेत घरी?
दोन चार आहेत.
2-4 गाय आहेत का? बरं बरं बरं. किती लिटर दूध असते काय?
30 एक लिटर असतं की.
बरं, आता सध्या राजकारण चालू आहे, काय परिस्थिती आहे काय?
चाला तर कल इकडं असं.
राम शिंदे आहेत, रोहित पवार आहेत, काय कोणाचं वातावरण आहे?
राम शिंदे, राम शिंदे.
राम शिंदेचं वातावरण चांगलं आहे, कशामुळे काय काम केलेलं?
छान आहे एकदम. कामं तशी तर एक नंबर काम आहे.
काय काय कामं केलेत काय?
काय नाही, जलसंधारणाचं काम आहे, रस्त्याची कामं आहेत, एकदम ओके.
बरं,
आणि सगळं चांगलं आहे, व्यवस्थित आहे एकदम.
चांगलं काम आहे. भाऊ आहेत बरोबर. राम राम मंडळ आला का भाऊ? ते बघून चालले पुढं. या की बोलू 2 मिनिटं या.
विषय चालू आहे ना
एक मिनिट आहे का?
चर्चा चर्चा
इथं, विषय आमदारकीचा चालू आहे का नाही?
थांबा थांबा थांबा, एक मिनिट आहे का? तेवढ्याच आमदाराला पगार चालू आहे का एवढा सांगा.
नाही नाही, सगळ्यांनाच आहे ना. मी काय म्हणतो, तुम्ही जे म्हणता ना भ्रष्टाचारी आमकं तमकं, सगळ्यांनीच केला ना. मला सांगा, तुम्ही शिंदे साहेब समजा 10 वर्ष आमदार आहेत, बरोबर? एका आमदाराला सर्वे सर्व माझ्या हिशोबाने 65,000 रुपये पगार असतो. सर्वे सर्व 15,000 रुपये मोबाईल भत्ता, अमकं तमकं इतर मिळून 1 लाख रुपये महिना पकडा. 1 लाख रुपये महिन्यानी 12 महिन्याचे 12 लाख रुपये झाले. 5 वर्षाचे 12 पंचे 60, 12 पंचे 60 किती झाले? 60 लाख, 6 लाख रुपये झाले. 60 लाख होते पाटील, 60 होते, 6 नाही होत, 60 होते. 12 एक वर्षाचे लाख, 12 महिन्याचे 12 लाख आणि 5 वर्षाचे 60 लाख होते. तुमची 5च वर्षात तुमचा 3 कोटीचा बंगला झालेला आहे. मग तुम्ही तुमच्या त्या लाखात तुमचं घर चाललं नाही का? तुमचा इतर खर्च चालला नाही का? पेट्रोल खर्च, गाडी खर्च, इतर खर्च, तुमचा तुम्हाला तर तुमच्या दाढीचं पॅकेज होतं 3 लाखाचं, मग त्यात पैसे खर्च झाले नाही का? मग तुम्ही 5 वर्षात तुमची आमदनी आपण विचार करता झाली 60 लाख रुपये. मग तुमचा 5 वर्षात 3 कोटीचा बंगला कसं काय झाला? तुम्ही जे इतरांना ऐका ना, तुम्ही जे इतरांना म्हणता की तुम्ही जे इतरांना म्हणता भ्रष्टाचारी भ्रष्टाचारी, कुठलाही नेता धुतल्या तांदळातला नाही. सगळेजण गेला का तिथं प्रत्येकाला वाटतं तुपाची वाटी आल्या माझ्या ताटात 2 चमचे जास्त पडावं. पण मग तुम्ही ह्याला बी विरोध करा ना, करताय ना तुम्ही, चांगली गोष्ट आहे. विरोध, भ्रष्टाचाराला विरोधच झाला पाहिजे, ही 100% आहे, पण सगळ्यांनाच विरोध करा ना.
पगार सगळ्यालाच असते, त्याला एकट्यालाच पगार असं नाही. पगार कोणाला नाही? मग त्यांनी बंगला कशाच झाला, कारखाने कशाच घेतला, मला सांग ना, कारखाने कशाच घेतला, कारखाना कशाच घेतला सांग ना मला
बरं तुम्ही अहो मग
बरं, इथं आता 2.5 वर्षाचा बंगला झालाय मोठा, 3 पट बंगला झाला ना, 3 पट बंगला झाला 2.5
तू. आता
आता ते तर
वर्षात.
पण कारखाना हळगाव कारखाना कशाने घेतला, हळगाव कारखाना कशाने घेतला?
सोन्याचा चमचा घेऊनच आलेत ना. अहो ते सोन्याचा चमचा घेऊन आलेत ना.
तू त्याच्या बंगल्याकडे जातो, हळगाव कशाने घेतला त्यांनी? तुला ना सांगायला
नाही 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 नाही,
कर्जतला एका माणसाची
हा?
अहो तुम्ही म्हणता ना सोन्याचा चमचा
जमीन लुबाडली.
त्यांनी कशाने घेतला कारखाना, कशाने घेतला ते?
घेऊन आला.
3 टर्मचे पैसे किती होते? 2 कोटी रुपये.
या इकडे.
हे तिघ जण आहेत
हा,
राम शिंदेचे.
भाजपचे. बर
सगळी गँग आहे ना, ही सगळी भाजपची.
बर बर.
ही पाटेगाव 75% रोहित पवाराकडे जाणार आहे.
हा का, कशामुळं?
ह्या गावात आहे ना रोहित पवारने रोड केला, ह्यो जामखेड रोड केला आहे.
बर.
रोहित पवार पाणी पुरवले आम्हाला 6 महिने त्यांनी. मग गाव पाणी पुरवण्यासाठी समाधान.
एक जण तर म्हणला आमचं गाव टँकर मुक्त झालंय.
कोण म्हणतं टँकर मग अजून होणार आहे, आमची पाईपलाईन चालू आहे, पैसे राहिलेत.
एकही वडा खुली करण्याचं काम झालं नाही. एकही कृषी अधिकाऱ्याच्या चुकीमुळे आमच्या गावचं अजिबात खोली करण्याचं काम झालं नाही. आमच्या अण्णांच्या प्रयत्नातून आहे ना गाळा वड्याचं गाळ काढण्याचं काम झालं तेवढं, ते बी अण्णा असल्यामुळं झालंय, नाही तर आहे ना एक सुद्धा काम केलं नाही. कृषी अधिकाऱ्याच्या चुकीमुळं आमच्या गावाचं जलसंधारणचं काम झालं नाही. ज्यावेळेस आहे ना वड उकराय चालू होते ना, तेव्हा त्यांनी बंधाऱ्यातला गाळ काढणे असं टाकलं होतं. फक्त बंधाऱ्यातला गाळ काढलाय, मधलं खोलीकरण तसंच राहिले.
ती होणं गरजेचं होतं.
ते होणं गरजेचं होतं. पाटेगाव असं गाव आहे की तिथं जलसंधारणचं काम झालं नाही काहीच, फक्त बंधाऱ्यातला गाळ काढायसाठी.
मतदान मोठं आहे. आम्ही मतदान करणार आहे रोहित पवारला बस.
कशामुळं काय?
कशामुळे म्हणजे आमचं चांगलं झालंय
तुम्ही
सगळं.
काय ते बोलतच ना आमचाच.
कोणाला?
हा.
आहे. बोलू नके.
पण राम शिंदेनी बी कामं केलेली आहेत.
फक्त काचा खाली नाही केल्या.
नाही, काम जर झाले असते तर आमच्या गावचं जलसंधारणचं काम झालं असतं ना.
काय वाटतं कोण राहील, रोहित पवार, राम रोहित पवार, राम शिंदे कोण राहील पुढं मग?
रोहित पवार राहते.
हा, राहणार आहे.
आणि शेवट आमच्या
तुम्हाला काय वाटतं? हा, कशामुळं काय?
रोहित पवार.
गावात अण्णा सांगते ते आम्हाला पूर्व दिशा, शेवाळे अण्णा सांगते ते.
शेवळे अण्णा साहेब. बर बर बर. ए तुम्ही चला इकडे या. ए मित्र चला बोला. शेठ बोलता का? कोणाचं राहील वातावरण काय,
हा, रोहितदादाचंच आपलं वातावरण आहे. मतदान रोहितदादालाच करणार आहेत आम्ही.
कशामुळं? रोहित दादाचं काम चांगलं आहे, पण राम शिंदेनी बी काम केलंय, जलसंधारण काम केलंय इथं मोठ्या प्रमाणामध्ये.
हा, काम व्यवस्थित केले. नाही नाही, काय काय कामं नाही केली.
नाही का?
रोहित दादांनी काय काम केलं?
रोहित दादानी पाणी पिणी सोडलं इथं कॅनलला, सगळं केलंय. हा, अजून बी सोडते पाणी. चाल.
रोहित पवारांना चांगलं राहील.
हा.
अध्यक्षाची मुलाखत. काय परिस्थिती आता विधानसभेची निवडणूक चालू आहे, रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत.
इथं राम शिंदेच आहेत पाटेगावला.
बर
राम शिंदे साहेबच आहे, शिंदे साहेबांच्या पार्टीचे आहे.
बर बर बाबा काय वाटतं कोण राहील?
राम शिंदे.
बर, तुम्ही बी राम शिंदेच्या पार्टीचे? <laughs> बर बर बर. कशामुळे काय?
धनगर समाज, धनगर समाज म्हणजे.
हा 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 बरं बरं. तुमचं सगळा समाज बांधव आहे. तुमचं काय आडनाव आहे?
मारणार.
मारणावर आहे. तुमचं?
महारणावरच.
बाकी बसलेली होती ती सगळी?
ते मुसलमानाचं एक जण आहे, एक जण बाकीचे हे इथं.
बर बर.
आता हे आहेत कुंभाराचे, त्यांची एक बाईक घ्या.
हां हां बरं बरं.
वेगळ्या समाजाचे काय ह्या त्या काय मराठा समाज.
जामखेडचे मतदारसंघाची निवडणूक लागली. राम शिंदे आहेत, रोहित पवार आहेत, काय परिस्थिती आहे?
रोहित दादा.
कशामुळे काय?
विकासाचं विजन आहे व आणि शिक्षणावर त्यांचा जास्त भर आहे असं.
बर. ही म्हणते रोहित दादा, काय वाटतं?
हा, रोहित दादाच आहे, रोहित.
हा का?
हा, चांगला माणूस आहे.
कशामुळे काय? बर. विधानसभेची राम शिंदे, रोहित पवार, इतर उमेदवार आहेत, काय परिस्थिती राहील? कोण आहे पुढं मागं, काय वातावरण आहे?
वातावरणाचं आपल्याला नाही काय सांगता येत, पण दोघं गाजत येतच, गाजत येत हा.
बर. दोघं गाजतेत. फाईट एकदम टाईट फाईट आहे.
टाईट फाईट आहे, टाईट.
फाय सांगता येत नाही.
नाही काय सांगता येत नाही.
तरी बी पुढं मागं थोडंफार कोणतरी असेल ना.
आता राम शिंदेला बी माणसं बरीचशी मागं आहेत आणि रोहितदादांना बी आहे.
बरोबर. रोहित दादांना बी माणसं
ते शाळेमुळं त्यांनी हे केलं, त्यामुळं तिकडे बी. आणि राम शिंदेनी मोठमोठे मेन मेन कामं केले.
कामं केले.
हा, मग आता
तुमच्या MIDCचं काय इथल्या
MIDCचा विरोध आहे लोकांचा.
गावांचा विरोध आहे गावात?
हा, त्याच्यामुळं रोहित पवार आमच्या इथं कमी पडेल.
हां हां लोकांचा विरोध आहे त्यांना.
हा
लोकांचं म्हणणं MIDC नको.
हा, काहींचं म्हणणं आहे.
हां हां
जे जे जमिनी जात नाहीत ना, ती म्हणते ज्या ज्या जमिनी जात नाहीत ती म्हणते MIDC व्हावा.
हां ती म्हणते पाहिजे.
पण ज्या ज्या जमिनी जात्यात ती म्हणते तर आम्हाला ही मान्य नाही, आमच्या जमिनी जीवाच्या जमिनी जात्यात, आम्हाला परत जमीन मिळणार नाही.
हां, ते तयार नाही. बरोबर बरोबर आहे, बरोबर.
त्याच्यामुळं लोक त्याविषयी नाराज आहेत.
थोडक्यात जे जे जळते त्याला कळते.
हा.
चला, काही भाऊ आहेत त्यांच्याशी बी बोलची निवडणूक आहे.
राम शिंदे.
कशामुळं काय?
हां, राम शिंदेची कामं भरपूर आहेत, चांगला माणूस आहे, आपल्यातला आहे, भूमिपुत्र आहे. शिवाय पाणलोटचे आमच्या आपलीच.
ही मोटरसायकल कोणाची? भूमिपुत्र तुमचीच आहे का?
हां हां.
बरं बरं. तुम्ही कार्यकर्ते आहेत का? बरं बरं.
आणि शिवाय पाणलोटचे कामं भरपूर आहेत. आज तुम्हाला सांगतो, आमच्या ज्या पाटेगावमध्ये जानेवारीमध्ये टँकर लागायचं, टँकर मुक्त झाला आहे, पूर्ण बंद, पाणीच हालत नाही.
आता टँकर लागत नाही. बरं बरं. अजून काय काम आहेत शिंदे साहेबांची?
जवळजवळ 20 एक बांधारे एक खाली एक फुल पूर्ण भरलेले आहेत.
चांगली, यावेळेस पाऊस बी चांगला झाला आहे.
हां, आणि पूर्ण काम आहे त्यांना.
बरं.
शिवाय आपला माणूस आहे जवळचा, आपण हा त्याला तिकडे जाऊ शकतो का बारामतीला?
भूमिपुत्र.
नाही जाऊ शकत. इथलाच आपला राम शिंदे आपला जवळचा आहे, आपण फोन केला तरी येऊ शकतो तो इथं.
आणि शिवाय कामं चांगले आहेत राम शिंदेचे भरपूर.
रोहित पवारांनी काम केले काय?
काय केलं त्यांनी? गोळ्या बिस्किट वाटतं पोरांना, मोकळ्या कंपाशी देतोय, काय करतोय?
सायकली दिल्यात,
अहो सायकली काय किरकोळ त्याची कंपनी स्वतःची, त्याच्यामध्ये काढतो तो शेअर्समधल्या सायकली.
आरोग्य सेवा आहे,
आणि काय आरोग्य फुकटचे आणले ते बारामतीची मांडतो इथं गोळ्या, कोणच्या आजार कोणच्या लोकांना काय डोंबलं कळतंय?
काहीतरी पाहिजेच ना. पण होय, आरोग्य सेवा वगैरे मिळते, काय वाटतं तुम्हाला?
काय कळतं डोंबलं त्याला तवा थोडंच.
मिळते का आरोग्य सेवा बिवा?
नाही बोला आपलं
नुसतं जे आहे ती बोला, राजकारणावर नका बोलू.
काय
हा, काय वाटतं, आरोग्य सेवा आहे का चालू?
काय आहे चाल.
बरं, काय त्याचा लोकांना उपयोग होतो का?
आता मस्त नाही पण आता नाही.
आरोग्य सेवेचा लोकांना उपयोग होतो का? हा, होतो का नाही?
नाही. तर
तुम्हाला काही सेवा मिळाली का?
कसली सेवा आणि काय मग ते काय ढोल नाही, काय नाही, कुपन नाही, काय नाही, काय नाही.
वयोवृद्ध लोकांना काही, तुम्हाला डोल बिल काही मिळतो का? काहीच नाही. मग कसं काय?
ना देतच नाही तर काय तर.
बरं, आजीला विचारू. आजी, काय डोल बिल मिळतो का?
नाही नाही, काही नाही.
मग काय फायदा आहे काय?
काहीच नाही फायदा कशाचा.
आरोग्य सेवा बिवा काही?
काही नाही, अजिबात नाही.
हा,
काहीच नाही, विधवा काहीच नाही अजिबात.
धान्य मिळतं का?
हा, धान्य भेटते.
2 रुपयाचं.
हा.
बरं बरं, अजून काय?
काही नाही, दुसरं नाही काय भेटत.
बरं, यंदा निवडणूक आहे, कोण राहील, रोहित पवार का राम शिंदे?
कोणी बी असन ते आता काय आपल्याला तर सांगता येते काय.
तुम्हाला काय वाटतं, कोणाचं वातावरण आहे?
काय काय असन तसं काय आपल्याला नाही काय वाटत काय.
नाही सांगते. बरं, चला.
हा.
काय ती मान की शाळेच्या कट्ट्यावर ही मस्त गप्पा मारत बसलेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. काय वाटतं आता, रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, कोणाची हवा आहे?
आमच्या काळजात फक्त राम शिंदेच आहे.
बर,
राम शिंदेलाच मतदान करणार आम्ही.
तुम्हाला काय वाटतं, कशामुळे काय?
राम शिंदेच. राम शिंदेची काम आहेत, विकास काम आहेत गावात.
बर, तुम्हाला काय वाटतं?
राम शिंदे.
तुम्ही सगळे जमून बसलेत काय राम
राम शिंदे.
नाही ना,
शिंदे?
नाही नाही, तसं काय तर काम आहे
काम आहे त्याचं बोला.
काय वाटतं? तुम्ही बोलले मागाशी.
तर काम दिसत नाही का तुम्हाला? होय जेवर साहेब, तुम्हाला काम दिसत नाही?
बर, नाही, तुम्हीच सांगा काय काय काम आहे.
नाही नाही, तुम्हाला <laughs>
आम्हाला नाही विचार, तुम्ही सांगा फक्त.
भरपूर काम आहेत, जलसंधारणाचे काम आहेत, रोडची काम आहेत.
आम्हाला सगळे काम दिसते. आमचं कसं म्हणणं आहे, आम्हाला सगळे दिसतं.
हां,
सामान्य माणसाची दृष्टी हे आमची दृष्टी, बरोबर आहे का?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आम्हाला असं रोहित पवारांचे काम दिसतात, राम शिंदेचे दिसतात, परंतु विषय कसा आहे, लोकांच्या मनामध्ये काय नाही ना.
नाही नाही, रोहित पवाराची तर गावात काहीच नाही ना. अहो गावात काहीच काम नाही रोहित पवाराचं, एक रुपयाचं बी काम नाही.
आता पाणी सगळं कॅनलला राम शिंदेनेच आणलंय. आता पाणी प्यायला आहे.
हे रोडचं आता कर्जत हे टाकळी ते नवसरवाडी डांबरीकरणाचं काम चालू आहे.
हो नेते ना.
बर,
परत आतमध्ये 10-10 लाखाची 2 कामं दिले. तर सभामंडपाचं काम आहे, थापलिंगला सभामंडप दिला आहे, तिकडं वाघनळीला सभामंडप दिले. तर असे रोडचे भरपूर कामं केले, तर विकासाचे भरपूर काम. आता तुम्ही जाऊन बघा वाड्याला, सगळे टोटल वाडा पूर्ण भरलेला आहे जलसंधारणाचे काम.
तुम्ही भाजपचे पदाधिकारी आहेत,
नाही नाही, तसं काय तर
मी पाहिलं तुम्हाला 2 वेळा मिटिंगला. खरं सांगायचं, कोणती जबाबदारी तुमच्यावर?
गटप्रमुख आहे मी.
बरं, आणि ही ह्यातलं कोण पदाक?
ही सामान्य माणसं आहेत आपले.
बरं बरं, ओके. मामा काय वाटतंय? चला, ही मामा लय खास येऊन उभारलेत आपल्यासाठी. आता रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, काय वाटतं?
राम शिंदे.
बरं, कशामुळं काय?
राम शिंदेची कामं चांगली आहेत गावात.
बरं, रोहित पवारांनी काय केलंय का नाही?
काय फक्त बॅनरबाजी केली भरपूर.
बरं,
राम शिंदेने तेवढंच एक चुकलं की त्यांचं काय झालं, कामं झाली भरपूर पण जाहिरातबाजी झाली, बॅनरबाजी केली नाही त्यांनी. तेवढं केलं असतं म्हणजे मग प्रत्येकजण म्हणलं असतं.
आता लोक म्हणतात रोहित पवारनी चांगलं कामं केलेत, पुन्हा विद्यार्थ्यांना देते, आरोग्य सेवा देते.
हा, पण बॅनरबाजी केली पण कामच नाहीत ना. हा, विद्यार्थ्याला देतात टी शर्ट घालायला, म्हणजे शाळेचा गणवेश सोडायचा आणि त्यांचे कपडे घालायचे, त्यांच्या पक्षाचा लोगो लावायचा, त्यांचा फोटो टाकायचा. तेच रामभाऊनी केलं नाही, तेच फक्त रामभाऊचं चुकलं, तेवढे काम करायला पाहिजे त्यांनी.
बर,
बाकीचं सगळे केली पण हेच काम राहिलं.
कधी सांगताय रामभाऊला हे करायला?
आता हे काय ह्या मार्फत जाईल ना त्यांना.
ओके, चला, अजून काही लोक आहेत आता गावात?
रोहित दादाची.
बरं, कशामुळं काय?
रोहित दादा चांगले माणसं आहेत.
बरं, तुम्हाला काय वाटतं?
बोला की, बोला बोला.
बोला की, कोणाचा आवाज आहे? बरं बरं, तिला असतेच. कशामुळे रोहित दादा?
अहो, रोहित दादा गोरगरीब जनतेला जाऊन भेटते स्वतः. हा, म्हातारे माणसं सगळे, तरुण जवान, शाळेतले विद्यार्थी यांच्या चांगले.
तुमचं काय नाव आहे?
सुदाम लाड.
बरं बरं बरं, रोहित दादांना चांगलं राहील. राम शिंदे बी काम करते, शेतीला पाणी दिले कुठं काय
काय काम गावाकडे चक्कर नाही 10 वर्षात, कधी बघितलं नाही पाटेगाव.
नाही ना? बर,
हा, कधी बी बोलिलं की आत्ता फोन केला तरी लगेच येते एक तासात.
दादा येतात का इकडं? हा ना, त्यांचं काम चांगलं आहे.
हा इथं.
काय परिस्थिती? रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत.
आता राम शिंदेचं आमचं मत राम शिंदेलाच,
बर, कशामुळं काय?
कारण जलसंधारणाची कामं त्यांच्या काळात भरपूर झाले, त्यामुळं आमच्या पाणी विहिरीचं निघत नाही बुवा सध्या तरी, त्यामुळं मग आमचा कल तिकडंच राहील.
त्याच्यामुळं राम शिंदेला चांगलं. शेतकऱ्याला पाणी महत्वाचं आहे.
पाणी महत्त्वाचं आहे.
पण आता रोहित पवारांकडून आरोग्य सेवा आहे किंवा इतर सुविधा पुरवल्या जातात.
आता आरोग्य सेवेचा पाय MIDC तर आम्हाला नाही, MIDCला आमचा पहिल्यापासूनच विरोध आहे साहेब.
तुमच्या गावामध्ये MIDCचा प्रश्न होता, तुमची जमीन जाते का त्यात?
हा जमीन आम्ही भूमिहीनच होतो डायरेक्ट, त्यामुळं आमचा विरोध आहे त्याला.
हां हां, बरोबर.
आणि दवाखान्यात जर म्हणाल तर पाहिजे तशी सुविधा होत नाही दवाखान्याची.
हं,
नुसती ती गाडी ती पेनकिलरसारख्या गोळ्या दिल्या जातात आणि माणसाला काय सामान्य माणूस घेतो आहे गोळी, पण त्याच्यापासून हा घरपोच उपचार सुरू झालेत मान्य आहे, पण जे पाहिजे ते आपल्याला समजा एखाद्या गोष्टीची गरज हा
हं. पण घरपोच उपचार सुरू झालेत. दवाखान्यात पेशंट असला तर त्यांना ती मदत करते पुण्यात इकडं तिकडं.
हा ती करते, ती मदत मान्य आहे त्यांची, आम्हाला मदत बी मान्य आहे बुवा.
हां, काय अडचण वाटत.
काय
प्रत्येक कामाला शिंदे साहेबांनी विरोध केलेला आहे.
बर,
शिंदे साहेबांना तो आम्ही 10 वर्ष दिलेली होती. आम्ही बी रोहित दादा यायच्या अगोदर शिंदे साहेबाचंच काम केलेले माणसं आहेत. मग तुम्ही कुठल्याही कामाला न येता तुम्ही फक्त गाडीच्या काचावर करायचं आणि चालायचं, गावात फक्त चार पुढारी हाताशी धरायचं आणि चालायचं, ह्याला विकास नाही. आज तुम्ही पत्रकार आहे, तुम्हालाही माहिती आहे की कुणी विकास जास्त केलेला आहे, हे मी तुम्हाला सांगायचे, मला तर माहितीच आहे दादांनी विकास केलेला आहे, पण तुम्हालाही माहिती आहे तुम्ही पत्रकार यांना त्यांनी काम करताय, कुणी विकास जास्त केलेला आहे, त्यानुसार तुम्ही ठरवा. उगाच आपलं काहीतरी कुठंतरी धमक्या द्यायचं, फोन करून काहीतरी करायचं, ह्या गोष्टी चुकीच्या आहेत ना.
कोणाला धमकी आली?
स्वतः मला धमकी दिलेली काल
बर, कुणी?
दिले विरोधकांनी.
बर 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 काय
असं ह्या गोष्टी थोडीच असतात हो. अहो तुम्ही विकासावर लढा ना, धमक्या देऊन आणि कुठं ब्लॅकमेल करून लढायचं का? अहो हे बायांचे धंदे, ते हे गाड्यांचे धंदे.
ती म्हणते जलसंधारणचे कामं झाले.
अहो हे बघा, कुठं तरी 100 कामातून 4 कामं 10 कामं राहिलेच असतील. मी म्हणलं नाही की एकदम 100%च कामं झालेत असं म्हणत नाही मी, पण विकास बऱ्यापैकी झालेला आहे.
कोण राहील पुढं मागं
रोहित दादा.
गावामध्ये?
गाव आता थोडं जरा इकडं तिकडं, पण मत मत निवडून रोहित दादा शेती.
काय वाटतं कोण राहील पुढं मागं?
राम शिंदे निवडून येत असतो म्हण काय मग 100% येणार, निवडून येणार.
राम शिंदे निवडून येणार.
म्हणजे त्याची कामं बी त्याची खोली करणं. मी स्वतः सांगितलं, मी सरपंच होतो. मधल्या मळातला एक बंधारा बरं का, मासळातला एक बंधारा आणि इथला एक, तिथलं एक, लाडाचं इथं एक, 3 बंधारे मी स्वतः करून घेतलेत.
बर,
ग्रामपंचायत नव्हतं, ग्रामपंचायत स्वतः बांधले मी.
बंधाऱ्याचं काम जरा मोठ्या प्रमाणात झालंय.
नाही त्या नाही, बापू सरपंच असताना बंधाऱ्याची कामं झालेली आहेत.
हा
हे त्रिवार आहे, जे झालंय त्याला आपण प्राधान्य दिलंच पाहिजे ना.
आता काही जणांचं म्हणणं आलं गाव टँकर मुक्त झालंय, पाणी भरपूर आहे, टँकर लागत नाही.
पाणी आहे पण कुठं पाणी कुठं कमी आहे?
ज्या वेळेस पाणी जरी पाणी संपलं होतं तर रोहितदादाचा टँकर प्रत्येक गावोगाव गावोगाव वाड्या वाड्या वस्ती वाड्या वस्ती पाणी चालूच होते. आता आता पाटेगावसाठी जलजीवनची योजना
जलजीवन योजना कोणाची एवढं सांगा फक्त, कोणाची योजना आहे सांगा फक्त.
जलजीवनची योजना भेटलेली, ती केंद्राचीच योजना असते, ती कुठल्या कुठल्या पर्सनल कोणाच्या घरची नाही, ती माझी किंवा तुमची नाही, ती केंद्राची, पण ती आणायची पण दानत लागते, आणायला पाहिजे कुणी.
हा केंद्राचीच आहे ना. आणायचं आणायचं सगळ्या दुनियात आणली
उन्हाळ्यात टँकर वगैरे चालू होते का गावात?
होते, घरोघरी होते,
ते 6 महिने टँकर चालू होते गावाला.
कुणी दिले काय?
घरोघरी पाणी येत होतं.
बरं का साहेब, आता पाटीवडून पाणी आणलंय, वॉटर सप्लाय झाली, टाकी झाली, टाकीचं पूर्ण काम झाले, पण आता पाणी सुद्धा गावाला येईल, त्याबद्दल काही अडचण नाही.
ते काम राहिले अजून थोडे, त्याचे पैसे बिल राहिले यायचं.
आमचं पाणी
तुम्हाला काय वाटतं टँकरचं काय परिस्थिती आहे, योजनेची काय परिस्थिती,
रोहित पवार हसल्यामुळं आम्हाला गावाला पाणी भेटलं नाही, पाणीच भेटलं नसतं. माणसं पाण्या वाचून मेली असती,
तुम्हाला काय वाटतं?
पाणी.
ती म्हणते काय झालं पाणी मासू
पाण्या वाचून गाव मेलं असतं.
पाण्याची कमतरताच नव्हती.
बघा, ही म्हणजे पाणीच नव्हतं,
टँकर असा लागलाच नाही, कारण कसं पाऊस नसल्यामुळे पाणी कमी पडन. दोन्ही आमदारांनी पाणी पुरवलं या तसं.
टँकर लावले होते.
हा दोन्ही आमदारांनी लावले तर
टँकर लावलेले होते. रोहित दादाचा टँकर हा माझा आणि हा तुझा हा विचार न करता रेग्युलर होता.
असाच होता ह्यो. ती बी माणसं बघून वाटीत होता.
सुजय दादाचे टँकर होते, पण सुजय दादाचा टँकर आमच्याकडं एकही दिवस आलेला नाही.
काय वाटतं सुजयदादांची पण टँकर होती,
टँकर आमच्याकडे रोहितदादाचे पवार टँकर होते. पुरं गावाला पाणी पाहिजे.
नाही, आमच्याकडे टँकरच नव्हता, आम्हाला
तेव्हा
तुम्हाला टँकर
टँकरच नव्हता,
ह्याला
तुमच्या वस्तीवर पाणी आहे,
आम्हाला टँकरच नाही कवाच.
तुम्हाला टँकर इथं नव्हता, तो इथला नाही.
तुम्हाला वस्तीवर पाणी आहे
हा पाणी भरपूर आहे आम्हाला, पाण्याची नाही अडचण.
कुठं पाणी भरपूर.
सध्या रोहित दादा एक व्हिजन आहे त्यांच्याकडे, भविष्यात त्यांच्याकडे पाहिलं जातं आहे भाऊ, त्यांच्याकडून काहीतरी पूर्ण होईल अपेक्षा.
लोक विधानसभेत कशामुळं काय?
काय माहिती, ही म्हणते रोहित दादा. काय परिस्थिती?
नको माझ्या नाही.
हा, तर तुम्हाला काय वाटतं, कोण राहील पुढं मागं?
नाही वाटत.
जोर कोणाचा आहे? तुम्ही कोणाला का मत द्याल तरी?
दादांचंच आहे, रोहित दादा.
कोणत्या? हे हो तरुण पोरगा आहे, काय ह्याला घेऊ मुलाखत, चला. हा ना, बरं, काय परिस्थिती आता विधानसभेची निवडणूक लागली, कोण पुढे मागे आहे,
काय परिस्थिती आता? रोहितदादाच पुढे राहणार आहे.
कशामुळे काय?
त्याच्यामुळे रोहितदादाचे कामं दिसतात ना.
बर, पण राम शिंदेंनी जलसंधारणाची कामं केली आहेत गावामध्ये, पाण्याचा प्रश्न सोडवला.
ते ठीक आहे हो, पण त्यांच्याकडे किती 15 15 वर्षाचा काळ होता. तेवढ्या वर्षात जेवढी कामं झाली नाही ना, तेवढी 5 वर्षात झाली ना.
3 वर्ष होती त्या.
15 वर्षात जेवढी कामं करू नाही शकली तेवढी 5 वर्षात दिसायला लागली.
काय काय कामं झाली रोहित दादांची?
हां, रोहितदादा भरपूर काम झाले. बुवा, आता आमचं एवढं कॅनल आहे इथं, कॅनलला पाणी माझ्या गाव पुत्र येत होतं नव्हतं, येत होतं, पाटेगावला येत नव्हतं.
गावातलेच लोक म्हणतात राम शिंदे साहेबांनी आणलंय पाणी.
पहिलं काही असेल ते माहीत नाही, पण ते माहिजेगाव पुत्र पाणी येत होतं, पाटेगावला पाणी येत नव्हतं.
बरं बरं, तर हे भाऊ आलाय. तर काय आता विधानसभेची निवडणूक लागली, काय परिस्थिती? रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत.
इथं रोहितदादांचंच पारडं जड आहे.
कशामुळं काय?
तर रोहितदादांची कामं आहेत, जलजीवन आहे, हे लाडवस्तीचा 2 किलोमीटरचा रोड आहे, अजून तलाठी कार्यालय आहे, पण ते जागा अभावी झालं नाही.
बरं, काय काम आहे?
ग्रामपंचायतकडं आमच्या जागा नसल्यामुळं ते राहिलेलं आहे.
राम शिंदे साहेबांनी बी कामं केली.
नाही नाही, राम शिंदे साहेबांनी जर 12 खात्याचे मंत्री होते ते, त्या काळात त्यांनी कामं जरी केली असली तर ह्या 5 वर्षाची आणि त्या 12 वर्षाची तुलना होत नाही, असं आमचं मत आहे.
बरोबर.
रोहितदादा चांगल्या मताने विजय होतील, कोणी काही जरी केलं तरी.